ही रेसिपी ना खरंच सगळ्यांच्या खूप उपयोगी येणारी आहे. कधी कधी असं होतं ना की भाजी बनवायला काहीच नाहीये किंवा भाजी बनवण्यासाठी वेळ नाहीये किंवा भाजी बनवायचा कंटाळा आलाय, तर अशा वेळेस ना तुम्ही ही मसाला पराठ्याची रेसिपी नक्की ट्राय करून पहा. बनवण्यासाठी खूप सोपा आहे आणि हे पराठे बनवण्यासाठी आपल्याला फक्त गव्हाचं पीठ आणि घरी असणारे वेगवेगळे मसाले लागतात. खूप खुसखुशीत बनतात, खूप टेस्टी बनतात. 2-3 वेगवेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही पाहू शकता ह्या पराठ्यामध्ये ना किती सगळे लेयर्स पण दिसतात. तर रेसिपी नक्की ट्राय करा. तर चला तर मग सुरुवात करूयात. तर इथे घेतलेला आहे मी 1.5 कप गव्हाचं पीठ. यामध्ये 4 ते 5 पराठे बनतात. या पिठामध्ये ॲड करायचे आपल्याला 1 चमचा तूप. जर तूप नसेल तर तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण तूप घेतल्याने ना पराठे जास्त खुसखुशीत बनतात. त्याचबरोबर मी इथे ॲड केलेला आहे चवीनुसार मीठ. आता हे तूप आपल्याला गव्हाच्या पिठाला छान असं चोळून चोळून घ्यायचं आहे. तर हे बघा, तूप आणि गव्हाचं पीठ आणि मीठ छान मिक्स झालेलं आहे. तर आता आपल्याला यामध्ये ना थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे आणि सुरुवातीला एकदम घट्ट पीठ मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं एकदम छान असं घट्ट पीठ मी मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये परत थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं प्रेस अँड होल्ड या मेथडने किंवा असं प्रेस करून करून पीठ छान सॉफ्ट करून घ्यायचं आहे. पीठ जितका वेळ जास्त मळून मळून घेऊ तितकंच छान आपले पराठे बनतात. तर हे बघा, आपला घट्ट गोळा झाला. त्यानंतर मी 3 ते 4 मिनिटं पीठ मळून मळून घेतलेलं आहे आणि एकदम सॉफ्ट असं पीठ तयार आहे. याची कन्सिस्टन्सी ना तुम्हाला किती पातळ किंवा घट्ट आवडते तशी तुम्ही ठेवू शकता. तर पीठ मळून झालेलं आहे. आता हे पीठ मी झाकून अर्धा तास रेस्टसाठी ठेवणार आहे. तोपर्यंत आपल्याला मसाला पराठा बनवायचा आहे, तर त्यासाठी मसाला बनवायचा आहे. तर इथे मी मिक्सिंग बोल घेतलेले आहे, त्यामध्ये ॲड केलेले आहे बस 1 छोटा चमचा लाल मिरची पावडर, अर्धा छोटा चमचा पनीर मसाला घेतलेला आहे, अर्धा छोटा चमचा मी मिसळ मसाला घेतलेला आहे. हा आहे होममेड गरम मसाला, म्हणजे मी घरीच बनवलेला गरम मसाला पण घेतलेला आहे. आणि हा आहे 1 चमचा भरून धना पावडर. पराठे एकदम चटपटीत होण्यासाठी मी अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाला नसेल तर तुम्ही आमचूर पावडर पण घेऊ शकता. इथे मी चवीनुसार मीठ घेतलेला आहे, 1/4 टीस्पून मी हिंग घेतलेला आहे. आता हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहेत. हा मसाला बनवण्यासाठी पनीर मसाला लागतो किंवा मिसळ मसाला लागतो असं काहीच नाहीये. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल ना तर चिकन मसाला, मटन मसाला घेतला तरीही चालतो किंवा छोले मसाला किंवा तुमच्याकडे असतील ना त्यातले कुठलेही 4 प्रकारचे मसाले घ्यायचे आहेत. पराठे बनवण्यासाठी आपला मसाला तयार आहे आणि पीठ पण मी अर्धा तास रेस्टसाठी ठेवलेलं होतं. बघा आपलं पीठ किती सॉफ्ट असं झालेलं आहे. तर आता मी याचे बॉल बनवणार आहे. तर पराठे किती छोटे किंवा मोठे आवडतात त्याप्रमाणे तुम्ही याचे बॉल्स बनवू शकता. मी मीडियम साईजचे पराठे बनवणार आहे, म्हणजे खूप मोठे पण नाही आणि खूप छोटे पण नाही. तर आता मी इथे पोळीपाट घेतलेला आहे. हा जो बॉल आहे त्याला पीठ लावून घ्यायचा आहे आणि याची एकदम पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी पातळ चपाती लाटून घ्यायची.
तर हे बघा, खूप पातळ अशी मी चपाती लाटून घेतलेली आहे आणि यावरती परत एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप आपल्याला पूर्ण चपातीवरती व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचं आहे. तूप स्प्रेड केलं की त्यानंतर आपल्याला परत एकदा गव्हाचं पीठ स्प्रिंकल करायचं आहे. गव्हाचं पीठ तूपवरती स्प्रिंकल केलं की आपल्या लेयर्स एकदम छान अशा सेपरेट होतात. आता जो आपण मसाला बनवून ठेवलेला आहे ना, तो एक चमचा भरून मी मसाला घेतलेला आहे, तो पण पूर्ण चपातीवरती स्प्रिंकल करायचा आहे. जर तुम्हाला पराठे जास्त तिखट आवडत असतील तर मसाला अजून थोडासा टाकला तरी पण चालेल. आता हा पण मसाला आपल्याला पूर्ण चपातीवरती स्प्रेड करायचा आहे. तूप लावलेला आहे त्यामुळे मसाला पटकन चिकटतो. आता ही पोळी आपल्याला फोल्ड करायची आहे. जशी शाळेत जाणारी छोटी मुलं पेपरचा फॅन बनवण्यासाठी फोल्ड करतात ना, अगदी तशाच पद्धतीने. त्यानंतर ही चपाती आपल्याला रोल करून घ्यायची आहे. लास्टवाला जो पार्ट आहे तो खाली ठेवायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने परत एकदा पीठ लावायचं आहे आणि हा Paratha आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर पराठे थोडे जाडसरच छान लागतात, पण खूप जास्त जाड पण नाही लाटायचे आणि खूप जास्त पातळ पण नाही. अगदी पुरी असते ना त्याच पद्धतीने याला जाड ठेवायचं आहे. तुम्ही याच्या लेयर्स ना इथेच पाहू शकता किती छान अशा दिसायला लागलेल्या आहेत. तर हे बघा, एक Paratha मी लाटून घेतलेला आहे. तर हा Paratha मी काढून घेते आणि आता आपण त्रिकोणीवाला Paratha बनवणार आहे. तर त्यासाठी पण एक बॉल घ्यायचा आहे आणि याची पण पातळ चपाती लाटून घ्यायची आहे. पातळ चपाती लाटून झाली की त्यावरती पण एक चमचा तूप टाकायचंय. पूर्ण चपातीवरती तूप व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचंय. तूप स्प्रेड झालं की गव्हाचं पीठ स्प्रिंकल करायचंय, ते पण स्प्रेड करायचंय. आता आपण यावरती मसाला टाकणार आहे. मसाला पण स्प्रिंकल करायचा आणि पूर्ण चपातीवरती व्यवस्थित असं स्प्रेड करून घ्यायचा आहे. त्यानंतर सेंटरपासून अशी चपाती कट करून घ्यायची आहे आणि ही चपाती आपल्याला आता 4 वेळा फोल्ड करायची आहे, जशी तुम्ही इथे पाहत आहे ना त्याचप्रमाणे. आता हा पण आपल्याला ट्रायंगल Paratha लाटून घ्यायचा आहे. लाटताना बस ह्याचा ट्रायंगल शेप मोडणार नाही किंवा ही गोल होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. तर आपला त्रिकोणीवाला Paratha पण लाटून झालेला आहे आणि हा Paratha बनवलेला आहे मी कोथिंबीरचा, म्हणजे सेम अगोदर जसा Paratha बनवलेला होता ना त्याच पद्धतीने बस यामध्ये मी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि हा पण Paratha आपण पुरी जेवढी जाड असते ना त्याचप्रमाणे लाटून घेणार आहे. तर मी ते 3 वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवून घेतलेले आहेत आणि गॅसवरती तवा ठेवलेला होता, तवा पण आपला गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम टू लो ठेवायची आहे आणि बस थोडासा तवा गरम झाला की त्यामध्ये मी Paratha टाकलेला आहे. Paratha थोडा भाजला की याची साईड फ्लिप करायची. साईड फ्लिप करून झाली की याला तूप लावून घ्यायचं आहे. जसं की मी सुरुवातीलाच सांगितलं होतं की तूप नसेल तर तुम्ही तेल पण घेऊ शकता, पण तुपात बनवलेल्या पराठ्याची ना वेगळीच टेस्ट लागते, म्हणजे थोडे जास्त टेस्टी लागतात. तर एक साईडने तूप लावल्यानंतर साईड फ्लिप करून दुसऱ्या साईडने पण तूप लावून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला हा Paratha ना दोन्ही बाजूने छान गोल्डन रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता पराठ्याचे किती छान असे लेयर्स दिसायला लागलेले आहेत. तर हा दोन्ही साईडने Paratha छान असा भाजून घेतलेला आहे. तर हा Paratha मी काढून घेऊन त्रिकोणीवाला Paratha भाजून दाखवते. तर बघा Paratha तव्यामध्ये टाकायचा आहे, थोडासा भाजून झाला की साईड फ्लिप करून तूप लावून घ्यायचं आहे. परत एकदा फ्लिप करून दुसऱ्या साईडने पण तूप लावून घ्यायचं आहे आणि याला पण दोन्ही साईडने छान असा गोल्डन रंग येईपर्यंत लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचा आहे. पराठे जर हाय फ्लेमवरती भाजले ना तर सॉफ्ट बनतात आणि आतून थोडेसे कच्चे राहू शकतात, पण लो टू मीडियम फ्लेमवरती भाजले की पराठे खुसखुशीत बनतात आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. तर ह्या पराठ्याचे पण तुम्ही लेयर्स बघू शकता, किती छान सेपरेट अशा 4 लेयर्स झालेल्या आहेत. तर हा पण Paratha मी काढून घेत आहे आणि हा कोथिंबीरचा Paratha आणि हा कोथिंबीरचा Paratha पण भाजून झालेला आहे. सेमच पद्धतीने भाजून घेतलाय जसे अगोदर भाजले होते तसेच. तर याचे पण तुम्ही लेयर्स पाहू शकता. तर हे बघा किती छान आणि खुसखुशीत असा Paratha बनलेला आहे. तुम्ही याच्या लेयर्स पाहू शकता. हा Paratha बनवणं जितकं सोपं आहे तेवढेच जास्त टेस्टी लागतात. कधी कधी असं वाटतं ना मुलांच्या टिफिनमध्ये वेगळं काही द्यावं आणि ते हेल्दी पण असावं, तर अशा वेळेस तुम्ही हा Paratha पण देऊ शकता. तर रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.